Good evening all of you, welcome to Double O Academy. मी रवीना. तर तुम्हाला माहिती आहे आपली पुढे असणारी परीक्षा ती आहे टी ई टी. तर त्या टी ई टीचा सिलेबस जाणून घेऊया, विषय जाणून घेऊया आणि कशा पद्धतीने अभ्यासाला लागायचं हे देखील जाणून घेऊया. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, तर आपल्याला दिला आहे पहिलाच मुद्दा दिलेला आहे की मराठी. तर मराठीमध्ये तुम्हाला उतारा दिला जातो, उतार्यावर प्रश्न असतात, नंतर कविता दिली जाते, कवितेवर प्रश्न असतात आणि व्याकरण विचारलं जातं. तीस क्वेश्चन तीस मार्क्स. गणितामध्ये तुम्हाला तीस क्वेश्चन्स पाहायला मिळतील. इंग्रजीमध्ये तुम्हाला पॅसेज दिला जातो आणि ग्रामर देखील विचारला जाते. बालमानसशास्त्रामध्ये तुम्हाला अध्यापन पद्धती विचारल्या जातात, मान मानसशास्त्राचे क्वेश्चन्स असतात आणि काही मुलांना येणाऱ्या अडचणी किंवा आपण कुठली मूल्यमापन पद्धती वापरतो ह्यावर क्वेश्चन्स पाहायला मिळणार. परिसर अभ्यास, आता परिसर अभ्यासमध्ये खूप साऱ्या घटकांचा समावेश एकत्रित केला आहे, त्यामुळे त्याला परिसर अभ्यास नाव देण्यात आलं. आता बघा, जसं की भूगोल आहे, इतिहास आहे, राज्यघटना, अर्थशास्त्र, चालू घडामोडी, संगणक या सगळ्या घटकांचा समावेश या परिसर अभ्यासमध्ये होतो. आता बघा, तुमच्या समोर असतात दीडशे क्वेश्चन, दीडशे मार्क्स आणि दीडशेच मिनिट. तर तुम्ही असा विचार नका करू की हा सब्जेक्ट माझा स्ट्रॉंग आहे किंवा मला हा जमत नाही. सर्व तुम्हाला जमते, कारण हे सगळं आपल्या शालेय जीवनात झालं आहे. फक्त तुम्हाला एक रिव्हिजनची गरज असते, जेणेकरून तुम्ही यामध्ये पैकीच्या पैकी मार्क्स घेऊ शकता. तसंच जर पेपर दोन मध्ये पाहिलं तर हेच विषय तुम्हाला पाहायला मिळतात, फक्त फरक जो येतो तो फरक आहे, जर गणित किंवा विज्ञान साईडचे विद्यार्थी किंवा त्या बॅकग्राऊंडचे विद्यार्थी असतील तर त्यांना तीस तीस प्रश्न ह्या पाहायला मिळतात. जर सामाजिक शास्त्र म्हणजे आर्ट बॅकग्राऊंडचे व्यक्ती असतील, कॅन्डिडेट असतील, तर आर्ट बॅकग्राऊंडचे व्यक्तींसाठी साठ हे क्वेश्चन्स असतील. ओके, त्यांना हे विचारलं जात नाही, त्यांना हे वेगळे साठ असतील. तर इथे देखील साठ क्वेश्चन, साठ मार्क, सॉरी इथे पण तुम्हाला दीडशे क्वेश्चन, दीडशे मार्क्स आणि दीडशे मिनिटाचाच वेळ आहे. ओके, तर इथे लक्षात असू द्या आणि विषयही तुमचे लक्षात असू द्या. त्यासाठी बालमानसशास्त्राचा जर तुम्हाला अभ्यास करायचा असेल तर आपण कंबाईनच तयार करून घेतो पेपर एक आणि पेपर दोन ची, तुम्हाला वेगळी तयारी करण्याची गरज नाही. यामध्ये पहिल्याच प्रयत्नात यश मिळण्याची हमी आहे. बेसिक पासून तुम्हाला शिकवलं जाते. पन्नास कॅन्डिडेटलाच आपण प्रवेश देतो एका बॅच मध्ये. टेस्ट सिरीज मोफत मिळते तुम्हाला, घरपोच तुम्हाला टेस्ट टेस्ट सिरीज किंवा नोट्स पाठवल्या जातात आणि लेक्चर्स तुम्ही अनलिमिटेड वेळ बघू शकता. तुम्हाला जर दिलेली माहिती आवडली असेल किंवा जर तुम्हाला ऍडमिशन करायची असेल तर या नंबरवर तुम्ही संपर्क करा, मेसेज करा, जेणेकरून तुम्हाला पुढली माहिती देता येईल. तसंच एक बॅच घेऊन आली आहे, इंडिपेंडन्स डे ऑफर म्हणून एक बॅच होती, ते फक्त आजपर्यंतच तुम्हाला आज संध्याकाळपर्यंत जो ऍडमिशन घेईल त्यांच्यासाठी आहे, जेणेकरून ते याचा लाभ घेऊ शकणार. तर बघा, फी फक्त तुम्हाला दिली आहे फी फक्त चार हजार फी आहे. आठ हजार वरून चार हजार करण्यामागचं कारण आहे की होतकरू लोकांना याचा लाभ व्हावा म्हणून. ओके, तर यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण, सर्व विषयाचे recorded lecture, test series, video डाउनलोडची सुविधा आहे. डिजिटल बोर्डवर लाईव्ह लेक्चर्स घेतल्या जाते. ओके, तर टीईटीचे जे चारही विषय आहेत ते सगळे आपण इथे घेतो आणि मोफत तुम्हाला टेस्ट सिरीज वगैरे पण पाठवतो. तसंच सी टी ई टीचा रिझल्ट लागून गेला आहे. ओ ओ अकॅडमीचे जे कॅन्डिडेट लागून गेले त्यांची लिस्ट माझ्या मागे आहे, त्यांना कॉंग्रॅच्युलेशन्स. किंवा जो माझा कोणी व्हिडिओ पाहत असणार त्यापैकी पण जे पास झाले, जे क्वालिफाय झाले त्यांना कॉंग्रॅच्युलेशन्स. आणि ज्यांचा काही मार्क्स राहिला असेल तर त्यांनी या दुःखातून बाहेर येऊन टीईटी फोकस करा, जेणेकरून तुम्ही टेटमध्ये चांगले मार्क्स घेऊन टीईटी पासचं क्वालिफिकेशन लावू शकता. ओके, तर इथेच आजचा व्हिडिओ थांबते. Thank you so much.